नमस्कार मित्रांनो, Trishool RDS मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, Operation Sindoor what next? Operation Sindoor चालू आहे, जसं पंतप्रधान Narendra modi यांनी म्हटलेलं आहे, संरक्षण मंत्री rajnath singh यांनी म्हटलेलं आहे. इतकंच नाही तर आपण DGMOची प्रेस कॉन्फरन्स पाहिलेली आहे. त्या तिन्ही सेना दलांच्या प्रमुखांनी हेच सांगितलेलं आहे की आपली ही जी ऑपरेशन सिंदूरची जी मोहीम आहे ती चालू आहे, सीजफायर झालेलं नाहीये. हा पॉज असल्यासारखा आहे आणि खरं तर पॉज सुद्धा म्हणता येणार नाही. आपण अतिशय अलर्ट मोडवरती आहोत. Operation Sindoor चालूच आहे आणि जे आपण म्हणतो ना, लहान मुलांच्या खेळामध्ये असं टाइम प्लीज नावाचा एक प्रकार असतो, तसा हा टाइम प्लीजचा प्रकार आहे. पण तरीही आपण अलर्ट मोडवरती आहोत, अतिशय अलर्ट मोडवरती. आणि ऑपरेशन सिंदूरला काय काय घडलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आपण pakistan ची चांगली जिरवलेली आहे. सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की व्हॉट्स नेक्स्ट, आता इथून पुढे काय काय होणार आहे. ऑपरेशन सिंदूरचे काही महत्वाचे टेकअवेज आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपली जी एअर defence सिस्टीम आहे ती अभेद्य अशी आहे, जगातली नंबर 1 ची आहे हे सिद्ध झालं. म्हणजे इस्रायलची आयर्न डोम सिस्टीम असेल किंवा अमेरिकेची ती गोल्डन डोम नावाची जी काही सिस्टीम बनतीये, इस्रायलची आयर्न डोम सिस्टीम ही आजपर्यंतच्या इतिहासातली सगळ्यात टॉपची समजली जायची. पण त्यांचं ही जी कपॅसिटी होती किंवा त्यांचा जो सक्सेस रेट होता तो किती होता? 98%, 99% इतकाच होता. 1% प्रमाणामध्ये तरी मिसाईल्स असतील, नाहीतर लॉयटरिंग म्युनिशन्स असतात जे म्हणजे तुमचे काय म्हणूया ड्रोन्स अतिशय मोठ्या संख्येने जर पाठवलेले असतील तर त्यातला किमान 1%, 1% तरी ड्रोन्स हे तुमच्यावरती येऊन आदळणार याची शक्यता होती आयर्न डोम सिस्टीममध्ये इस्रायलच्या. मात्र भारताने एक अशी जबरदस्त अचिव्हमेंट करून दाखवलेली आहे या गेल्या 3-4 दिवसांच्या मध्ये. आपल्या pehelgamच्या याला रिप्लाय म्हणून जो आपण 7 तारखेला Operation Sindoor केला आणि त्याच्यानंतर 8, 9, 10 या 2-4 दिवसांमध्ये आपण जी काही करामत करून दाखवलेली आहे त्यात आपली जी एअर defence सिस्टीम आहे ती पूर्ण स्वदेशी बनावटीची, DRDOनी विकसित केलेली आकाश आणि akashteer हे आज भारताच्या गळ्यातले ताईत बनलेले आहेत. भारताची जी एअर defence सिस्टीम ही तर फक्त आकाश आणि आकाशतीरची नाहीये, त्याशिवाय सुद्धा पिचॉरी वगैरे सारखे जे आपले पूर्वीच्या काळातले जे वेपन सिस्टीम्स होत्या त्यांचाही आपण वापर केलेला, अत्यंत सक्सेसफुली त्याचा वापर केलाय. आणि या सगळ्यामध्ये आपला रडार सिस्टीम सुद्धा, ही रडार सिस्टीम इतक्या प्रभावीपणे आपण वापरलेली आहे. आपल्याकडे उपलब्ध असलेलं नवं जुनं सगळ्या पद्धतीचं साहित्य इतक्या चपखलपणे आपण वापरलं की मल्टी लेअर पद्धतीची ही आपली defence सिस्टीम आपण उभी केली. आणि या सिस्टीमचा सक्सेस रेट 100% आहे की ज्यामुळे आज जगातले इतर ज्या काही शक्ती आहेत, इन्क्लुडिंग इस्रायल, अमेरिका आणि युरोपियन नेशन्स, त्यांनी अक्षरशः तोंडात बोटं घातलेली आहेत. जगभरातल्या मिलिटरी एक्सपर्ट्सना, स्ट्रॅटेजिक थिंकर्सना अक्षरशः चक्रावून सोडलेलं आहे भारताने. ही सगळ्यात मोठी उपलब्धी आहे ऑपरेशन सिंदूरची. दुसरी गोष्ट, ज्या विजेच्या वेगाने आपण गोष्टी केलेल्या आहेत, म्हणजे defence हा एक झाला, ऑफेन्स 22 मिनिटामध्ये 9 एअरफील्ड तबाह करून टाकले आपण. म्हणजे फक्त LOC cross नाही केलेलं आपण, तर आपण IB सुद्धा क्रॉस केलं, म्हणजे इंटरनॅशनल बॉर्डर सुद्धा क्रॉस केली आपण. आणि पाकिस्तानातले बॉर्डरला लागूनच्याही पलीकडे असलेले कितीतरी महत्वाचे जे काही एअरफील्ड आहेत पाकिस्तानचे, ते आपण अक्षरशः निकामी करून टाकलेत आता. ही अत्यंत मोठी, म्हणजे ही डिफेन्सिव्ह नाही तर ऑफेन्सिव्ह पद्धतीची कारवाई, कमीत कमी वेळात 100% result, whether it is defence or offence, हे आपण करून दाखवलं. दुसरी महत्वाची गोष्ट, आपण टेररिस्ट सेंटर्स, टेररिस्ट लोकेशन्स जे काही होते ते सुद्धा आपण अक्षरशः तास दीड तासाच्या वेळामध्ये जवळजवळ 11 ठिकाणं, मुरीदकेसारखी 11 ठिकाणं उडवून टाकली, निकामी करून टाकली आपण. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपण या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताने ऑफिशियली मान्य केलेलं नाहीये, ना पंतप्रधानांनी मान्य केलंय, ना rajnath सिंगांनी मान्य केलंय, ना आपल्या तिन्ही सेनादलांनी हे मान्य केलेलं आहे. पण असं बोललं जातं आहे की पाकिस्तानमध्ये जे किराणा हिल्स आहे ते आपण निकामी करून टाकलेलं आहे. त्या किराणा हिल्समध्ये असं म्हटलं जातं की पाकिस्तानी न्यूक्लिअर वेपन्स स्टोअर केलेले होते, पण हे पाकिस्ताननी स्वतः बनवलेले नाहीच आहेत. पाकिस्तानचा एकही न्यूक्लिअर वेपन हा स्वतः पाकिस्ताननी बनवलेला नाही. आपल्याला असं वाटायचं की आतापर्यंत pakistan, आपल्याला म्हणजे सर्वसामान्य लोकांना, की पाकिस्तानकडे जी काही न्यूक्लिअर वेपन्स आहेत ती चीनकडनं आलेली आहेत, अँड which is true. पाकिस्तानला मिळालेली न्यूक्लिअर वेपन्स ही चायनाकडनंच आलेली आहेत, पण किराणा हिल्सच्या तिथे स्टोअर केलेली जी वेपन्स आहेत ती अमेरिकेची आहेत असं म्हटलं जात आहे.
बघा गंमत कशी आहे, Bharat आणि Pakistan मध्ये एक करार असा आहे की ज्यामुळे आपल्याला एकमेकांचे न्यूक्लिअर वेपन्स आणि त्याचे वेगवेगळे लोकेशन्स ही माहिती एकमेकांना विशिष्ट कालखंडानंतर एक्सचेंज करावी लागते, बहुतेक वर्षातून एकदा काहीतरी. मात्र त्या कोणत्या आणि हा डील सुद्धा काँग्रेसच्याच कार्यकाळामध्ये झालेला होता आणि तो चालू आहे. त्यातल्या कोणत्याही माहितीमध्ये Pakistan च्याकडून किराणा हिल्समध्ये स्टोअर केलेल्या न्यूक्लिअर वेपन्सचा उल्लेख नाही. आणि त्यामुळे जेव्हा DGMOची जेव्हा मीटिंग पत्रकार परिषद झाली त्यामध्ये भारताच्या वतीने, भारताच्या बाजूनी जे बोलणारे ते तीनही महत्वाचे जे लष्करी अधिकारी होते त्यातले जे एअरफोर्सचे जे होते त्यांना जेव्हा प्रश्न विचारला पत्रकारांनी की काय हो, किराणा हिल्सवरती आपण हल्ला केला म्हणे आणि न्यूक्लिअर वेपन्स तिथे आपण निकामी करून टाकले असं कळतंय, त्यावेळेला एअरफोर्सच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, अच्छा असं आहे का, किराणा हिल्स आणि तिथे न्यूक्लिअर वेपन्स आहेत, मला तुमच्याकडून आत्ताच कळतंय. अशी एक डिप्लोमॅटिक भूमिका त्यांनी घेतली आणि त्याला काही तशी भूमिका आपण घेण्यात काहीही वावगं नाही, कारण ऑफिशियली Pakistan ने आपल्याला सांगितलेलंच नाहीये की किराणा हिल्सच्या तिथे न्यूक्लिअर वेपन्स आहेत म्हणून. जर Pakistan ने तसं सांगितलं तर तसं केल्याने Pakistan ही उघडा पडणार आहे आणि तसं केल्याने अमेरिका सुद्धा उघडा पडणार आहे. गंमत बघा मित्रांनो, किराणा हिल्सच्या तिथे जो काही ब्लास्ट आपण केला त्याच्या 8 तास आधी JD व्हॅन्सनी सांगितलं होतं की this is none of our business, अमेरिकेचा इथं काही संबंधच येत नाही, ही गोष्ट Bharat आणि Pakistan मधली आहे, ती त्यांची त्यांनी सोडवायला पाहिजे, जे काही चाललंय सध्या, सध्या म्हणजे ते Operation Sindoor वगैरे वगैरे. इतकी क्लिअर कट भूमिका JD व्हॅन्सनी घेतलेली होती. 8 तासानंतर किराणा हिल्सच्या तिथे आपण आपल्याला जे करायचं होतं ते केलं आणि ती घटना घडल्यानंतर JD व्हॅन्सनी एकदम पलटी मारली आणि त्यांनी एक असं ट्विट टाकलं की जे चाललंय ते बरोबर नाही चाललेलं, Bharat आणि Pakistan नी लवकरात लवकर शांततेच्या आणि वाटाघाटीच्या दिशेने प्रवास करायला पाहिजे. झालं एवढं खूप झालं. का हो मित्रांनो, JD व्हॅन्सला अशी पलटी का मारावी लागली असेल? म्हणजे कुठेतरी नस दाबली गेली असेल ना अमेरिकेची, त्याशिवाय अमेरिका असं बोलणार नाही. इथे तुम्हाला लक्षात येतं की अमेरिकेनी, डोनाल्ड ट्रम्पनी, तात्या यांनी अचानक अशी आदळआपट का सुरू केली? Bharat आणि Pakistan यांच्यामध्ये हे जे चाललेलं युद्ध आहे ते थांबण्याच्यासाठी काहीतरी प्रयत्न करावे किंवा असा काही आभास निर्माण करावा असं अमेरिकेला का करावं असं वाटलं? याचं कारण, जिथे धूर निघतो तिथे काहीतरी आग लागलेली असते आणि जिथे आग लागलेली असते तिथे कोणीतरी आधी आग लावलेली असते आणि आग लावण्यासाठी आधी तिथे काहीतरी असावं लागतं आणि ते किराणा हिल्समध्ये अमेरिकेने आधीच ठेवलेलं आहे आणि किती वर्षांपासून ठेवलंय we don't know.
याचा अर्थ pakistan ला भारताच्या विरुद्ध उभं करण्यामध्ये एकटा चीन नाहीये सहभागी, तर अमेरिका सुद्धा आहे, हे इथे लक्षात येईल. आणि अर्थात ह्यात चूक काय, अमेरिकेची तरी काय चूक आहे आणि चीनची तरी काय चूक आहे? कुठलाही देश स्वतःच्या इंटरेस्टचाच विचार करतो ना, स्वतःच्या राष्ट्रहितालाच प्राधान्य देतो. तर अमेरिकेला वाटलं की भारताला कंटेन करण्यासाठी, भारताला रिस्ट्रिक्ट करण्यासाठी, थोपवण्यासाठी pakistan ला ताकद देणं महत्वाचं आहे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये. आणि हे कसं चालतं बघा मित्रांनो, अमेरिकेचं थिंकिंग बघा तुम्ही. रशियाला शह द्यायचा आणि स्वतः नाही युद्धात उतरायचं, हे त्याचं हे मुख्य, या सगळ्याच्या मागे एक मुख्य सूत्र असं आहे, परस्परांच्याच बैलांच्या झुंजी व्हाव्यात आणि आपण लांब थांबावं. आपले जे काटे काढायचे आहेत शत्रूचे ते परस्पर काढले जावेत, आपल्याला युद्धात उतरावं लागू नये. हे या सगळ्याच्या मुळाशी तत्व आहे अमेरिकेचं. त्याच्यातून तुम्हाला इक्वेशन्स लक्षात येतील. नंबर 1चा शत्रू कोल्ड वॉरच्या काळातला, शीतयुद्धाच्या काळातला आणि इव्हन आता सुद्धा तो म्हणजे अमेरिकेचा, तो म्हणजे रशिया. आधी USSR, आता रशिया. रशियाला शह द्यायचा तर तो कुणाच्या माध्यमातून द्यायचा? म्हणून पिंगपॉंग डिप्लोमसी करून अगदी माओच्या काळापासून मग पुढे डेंग झाओपिंग असेल आणि इतर सगळे असतील, या सगळ्यांना रशियाच्या विरुद्ध, जरी चायना हा कम्युनिस्ट असला तरी त्याच चीनचा वापर हा रशियाच्या विरुद्ध करण्याचा प्रयत्न दोस्त राष्ट्रांनी केला, अमेरिकेने केला. आणि त्यामुळे चीन आणि अमेरिका यांची दोस्ती अगदी जगत जाहीर होती. आता सुद्धा कभी कभी खुशी कभी गम अशाच पद्धतीचे त्यांचे संबंध आहेत. ते टॅरिफ वॉर वगैरे तात्पुरत्या गोष्टी आहेत, त्या बाजूला ठेवा तुम्ही. पण जर तुम्ही बारकाव्याने विचार केला तर अमेरिका, चीन हे कधी शत्रू आहेत तर कधी मित्र आहेत. याचं कारण त्यांचे परस्पर संबंध अतिशय गुंतागुंतीचे आहेत. विषय जेव्हा रशियाच्या संदर्भात येतो त्यावेळेला अमेरिका चीनच्याकडे एक पॉसिबल मित्र म्हणून बघतो. का? कारण चीन आणि रशिया यांच्यामध्ये काहीतरी संघर्ष व्हावा आणि दोघांची शक्ती खच्ची व्हावी हा अमेरिकेचा उद्देश. बरं, चीनची ताकद मधल्यामध्ये एकदम वाढत गेलेली आहे. सुरुवातीला नव्हती तेवढी ताकद, पण नंतर वाढत गेलेली आहे. आणि इतकी वाढत गेली की पुढे पुढे तर रशियाला मागे टाकून चीन हा एक अतिशय मोठा दादा म्हणून बनलेला आहे. आणि इतका पुढे गेला की अमेरिकेला आता रशियापेक्षा चीनची भीती जास्त वाटायला लागली. मग अशा वेळेला चीनला टक्कर कोणी द्यायची यासाठी म्हणून जी काही पॉसिबल राष्ट्र अमेरिकेच्या डोळ्यापुढे आहेत त्यामध्ये नंबर 1 वरती आहे bharat. आणि म्हणूनच भारताच्या सोबत सुद्धा अमेरिकेचे संबंध हे कभी खुशी कभी गम अशा स्वरूपाचे राहिलेले आहेत गेल्या 20-30 वर्षांमध्ये. कधी कधी अमेरिकेला वाटतं की चीनचा काटा काढायचा असेल, चीनला थोपवायचं असेल तर ते काम bharat करू शकतो. bharat आणि चीन यांच्यामध्ये जर एखादं युद्ध झालं तर त्यामध्ये जिंकू दे कोणीही, हरू दे कोणीही, पण त्या युद्धाच्या, त्या लढाईच्या प्रोसेसमध्ये दोघांची शक्ती खच्ची होईल, चीनची पण आणि भारताची पण.
आणि ऑटोमॅटिकली मग काय होईल, दोघांच्या भांडणात तिसराचा लाभ होईल. तिसरा म्हणजे अमेरिका. म्हणजे बघा, जर कधी रशियाची ताकद वाढायला लागली तर चीनचा वापर करायचा आणि रशिया आणि चीन यांच्यामध्ये संघर्ष होऊ लागून द्यायचा. चीनची ताकद वाढायला लागली तर भारताचा वापर करायचा, त्या माध्यमातून चीनची ताकद घटवायची आणि मग पुढे भारताची ताकद घटेल. या सगळ्या प्रोसेसमध्ये जर भारताची ताकद वाढली तर, आणि त्याच पद्धतीने bharat आणि चीन यांना दोघांनाही बॉर्डर असलेलं एक कॉमन राष्ट्र म्हणजे pakistan आहे. त्यामुळे या पाकिस्तानच्या मध्ये एखादा तळ अमेरिकेचा ठेवायचा आणि त्या पाकिस्तानच्या माध्यमातून जर bharat कधी डोईजड व्हायला लागला तर भारताच्या वरती एक प्रकारचा अंकुश ठेवायचा. हत्तीच्या डोक्यावर बसलेला जो माहूत असतो ना, त्याच्या माहुताचा आकार असा किती असतो, बारका माणूस तर असतो तो. हत्तीच्या एकंदर आकाराच्या मानाने माहुताचा आकार छोटाच असतो आणि त्याच्या हातात असलेला जो अंकुश असतो तो तर आणखीनच छोटा असतो, पण तो असतो अणकुचीदार, टोकदार. हत्ती जेव्हा भडकतो, मस्तवाल सारखा होतो, त्यावेळेला फक्त अंकुश टोचायचा, बस, छोटासा अंकुश असतो तो टोचायचा असतो. भारताला रिस्ट्रिक्ट करण्यासाठी, भारताला थोपवण्यासाठी अमेरिका पाकिस्तानचा वापर माहुतासारखा करायचा आणि माहुताच्याकडे असलेला अंकुश म्हणजे न्यूक्लिअर वेपन्स. आणि म्हणूनच मित्रांनो, मोदीजींनी एक वाक्य अतिशय खूप छान पद्धतीने उच्चारलं राष्ट्राला उद्देशून त्यांनी जी भाषण केलं त्यामध्ये, आणि त्यानंतर ते आजकाल गेल्या 3-4 दिवसांमध्ये गुजरात असेल, इतर अनेक ठिकाणी असेल, जी भाषणं करतायत त्यामध्ये त्याचा रिपिटेटिव्हली उल्लेख करतायत, आणि तो म्हणजे आता इथून पुढे न्यूक्लिअर ब्लॅकमेल चालणार नाही, हे ते अगदी ठणकावून सांगतायत. का बरं इतक्या ठणकावून का सांगू शकतायत? याचं कारणच काहीतरी भारताने इलाज केलेला आहे पाकिस्तानचा. एक तर डिफेन्सिव्ह लेवलला जाताना विचार केला तर 100% सक्सेस रेट. पाकिस्तानकडून आलेलं ड्रोन असेल ना तर मिसाईल असेल ते भारताला हिट होणार नाही त्याची 100% खात्री. त्यामुळेच या न्यूक्लिअर ब्लॅकमेलला आपण एक जबरदस्त उत्तर देऊ शकतो. ॲट the same time पाकिस्तानातले एअरफील्ड तबाह करून टाकले. आणि तिसरी गोष्ट, किराणा हिल्स पॉसिबिलिटी म्हणतो कारण ऑफिशियली आपण ऍक्सेप्ट केलेलं नाही. त्यामुळे मोदीजी ठणकावून सांगतायत इथून पुढे तुमच्या न्यूक्लिअर ब्लॅकमेलला आम्ही बधणार नाही. एक गोष्ट. दुसरं महत्वाचं मोदीजी सांगतायत ते म्हणजे terror आणि trade एकत्र चालणार नाही.
एकाच वेळेला दहशतवाद आणि व्यापार दोन्ही गोष्टी चालणार नाहीत हातात हातात घालून. terror आणि talks एकत्र चालणार नाहीत. talks म्हणजे चर्चा, वाटाघाटी. आणि अर्थात जर talks करायचेच असतील तर दोन गोष्टींच्या वरती. एक म्हणजे दहशतवादी अड्डे सगळे बंद करून टाका आणि दुसरं ते म्हणजे POK आमचा आम्हाला परत द्या, POJK, Pak occupied Jammu Kashmir, आमची भूमी आमची आम्हाला परत द्या आणि तो जो दहशतवाद चाललेला आहे तो बंद करा. आम्ही जे लिस्ट देतोय दहशतवाद्यांची त्या सगळ्या दहशतवाद्यांच्यावरती कारवाई करा, ते दहशतवादी आमच्या ताब्यात द्या. talks झाले तर ते याच्यावरती होतील. आणि तिसरी गोष्ट, ब्लड अँड water, खून आणि पाणी, म्हणजे रक्त आणि पाणी एकत्र वाहणार नाही. याचा अर्थ काय? तुम्ही दहशतवादाच्या माध्यमातून जो निष्पाप लोकांचा, भारतीयांचा जो बळी घेताय वर्षानुवर्ष, हे चालू असताना आम्ही indus water treaty accept करणार नाही. भारतातून वाहणाऱ्या नद्या, त्या नद्यांचं पाणी तुम्हाला मिळणार नाही, नाही हो सकता, बिलकुल नाही. आणि भारताने ऑपरेशन सिंदूरच्याच अंतर्गत pakistan चं पाणी तोडलेलं आहे आणि अजूनही तीच स्थिती आहे. हा आणखीन एक अत्यंत महत्वाचा पैलू आहे या ऑपरेशन सिंदूरचा. मित्रांनो, मोदीजींनी एक शब्द उच्चारला, न्यू नॉर्मल, आणि हे खरं आहे. न्यू नॉर्मलचा अर्थ काय? इतके दिवस pakistan नी वाटेल ते करावं आणि आपण त्याला इक्वल अँड अपोजिट प्रपोर्शनेट पद्धतीने रिॲक्ट करावं, मग काही काळ जाऊ द्यावा, मग काहीतरी चर्चेच्या वाटाघाटीन गुऱ्हाळ सुरू व्हावं, कधी युनायटेड नेशन्स वरती असेल, कधी आणखीन कुठल्या तरी प्लॅटफॉर्मवरती असेल, काहीतरी तात्पुरती डागडुजी होईल, पुन्हा सगळं काही शांत होईल, बॉर्डरवरती काहीतरी स्कर्मिशेस, इकडनं चार तोफा टाकल्या जातील, इकडनं चार तोफा टाकल्या जातील, पुन्हा सारं कसं शांत शांत, पुन्हा एखादी मोठी कारवाई काही महिन्यांनंतर होईल pakistan कडनं दहशतवाद्यांची, आणि मग पुन्हा, म्हणजे ही एक सवय लागून गेलेली होती pakistan ला आणि ती एक नॉर्मल सिच्युएशन बनलेली होती की आम्ही भारताची खोडी काढणार आणि bharat मात्र प्रभावीपणे pakistan ला ठणकावून दोन झापडा लगावू शकणार नाही pakistan ला. अशा पद्धतीची एक नॉर्मलसी तयार झालेली होती. मात्र Operation Sindoor, pehelgamच्या नंतर जे काही घडलेलं आहे, या Operation Sindoorमुळे एक नवीन नॉर्मल सिच्युएशन तयार झालेली आहे आणि ही न्यू नॉर्मल भारताच्या फेवर मधली आहे. ही न्यू नॉर्मलसी कुठली आहे? bharat टर्म्स डिक्टेट करणार.
न्यूक्लिअर ब्लॅकमेल नाही, मगाशी मी म्हटलं त्या पद्धतीने. terror आणि talks एकत्र नाही, terror आणि trade एकत्र नाही, ब्लड अँड water एकत्र नाही. अजून काय पाहिजे? पूर्णपणे bharat सांगेल त्या टर्म्स आणि कंडिशन्स वरतीच इथून पुढच्या गोष्टी घडत जाणार. आणि हे मोदीजींनी अत्यंत सुवाच्य काय परफेक्ट स्पष्टपणे सांगितलं. आता मुख्य मुद्दा असा, आपण विरोधकांना तात्पुरतं बाजूलाच ठेवूया, कारण त्यांच्या हेतूंच्याच विषयी मुळात अनेकांना शंका आहेत. पण जे मोदींचे समर्थक आहेत, भाजपचे समर्थक आहेत, राष्ट्रभक्त लोक आहेत, अशांसारख्या कित्येकांनी सुद्धा एक प्रश्न लावून धरला, विचारला, आणि तो म्हणजे की आपण इतकं सारं जबरदस्त काम केलं होतं अक्षरशः 2-2.5-3 दिवसामध्ये. मगाशी म्हणालो तसं त्या पद्धतीने दहशतवाद्यांचे तळ तर उडवलेच, पण आपण त्यांच्या एअरफील्ड सुद्धा उडवल्या. मग आपल्याला काय प्रॉब्लेम होता? आपण लष्कराच्या बळावरती, आपल्या सैन्याच्या बळावरती आपण POJK का नाही ताब्यात खेचून घेतलं? का आणखीन आपण 65च्या सारखी मोठी कारवाई केली की ज्याच्यामध्ये आपण अगदी लाहोरपर्यंत घुसून गेलो? असं भारताने का केलं नाही? त्याचे दोन फायदे झाले असते मित्रांनो. असं जे म्हणतात ना, त्यांच्या म्हणण्यानुसार जर विचार केला तर दोन महत्वाचे फायदे झाले असते. एक तर POJK तर मिळाला असताच असता, पण दुसरी एक गोष्ट की pakistan ची जी फुटाफूट होणार आहे ती आणखीन रॅपिडली झाली असती. म्हणजे कसं, pakistan मध्ये सध्या बलोच लिबरेशन आर्मी जी आहे, BLA, जी बलुचिस्तानमध्ये स्वातंत्र्य युद्धाच्यासाठी प्रयत्न करते, आणि TTP म्हणजे तहरीके तालिबान pakistan, म्हणजे जसं TTA आहे तहरीके तालिबान अफगाणिस्तान, अफगाणिस्तानच्या भूमीमधले तालिबानी लढवय्ये, तसेच pakistan च्या भूमीमध्ये खैबर पख्तूनख्वा म्हणून जो प्रॉव्हिन्स आहे, KPK, तिथे तहरीके तालिबान pakistan म्हणजे TTPचे लढवय्ये भयंकर मोठा उन्माद करतायत. सो हे BLA आणि TTP यांचा जो संघर्ष चाललेला आहे पाकिस्तानी लष्कराच्या विरुद्ध, पाकिस्तानी एस्टॅब्लिशमेंटच्या विरुद्ध, त्याला एक नवीन पुढचा गिअर मिळाला ज्या या 3-4 दिवसांच्या मध्ये ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये. तुम्हाला लक्षात आलं असेल मित्रांनो, इतका मोठ्या प्रमाणात त्यांनी हिंसाचार सुरू केला होता जेव्हा आपण pakistan ला भाजून काढत होतो रोज रात्री. याचं कारण काय झालं होतं, bharat इतक्या मोठ्या पद्धतीची कारवाई करतोय, कदाचित bharat pakistan वरती थेट आर्मीचा सुद्धा हल्ला करेल असं वाटलं होतं. पायदळ, रणगाडे, तोफा वगैरे सगळं bharat आता आता घुसवणारच का काय pakistan मध्ये, असं pakistan ला अगदी भयंकर अशा पद्धतीची भीती वाटायला लागली होती. आणि म्हणून pakistan नी काय केलं, pakistan नी त्यांच्या 2 डिव्हिजन सैन्य भारताच्या बॉर्डरवरती लावून ठेवलं, भारताला फेस करून. त्यामुळे काय झालं, बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वा ही त्यांची जी पिछाडी आहे, pakistan ची जी पश्चिम आघाडी आहे ती उघडी पडली, त्यांची पिछाडी उघडी पडली. आणि त्यामुळे काय झालं, BLA आणि TTP यांच्यावरती जो दबाव निर्माण केला होता, जो काही थोडा बहुत दबाव होता तो हटला होता.
कारण पाकिस्तानचं सगळं लक्ष फोकस झालं कुठे? भारतावरती. त्याचा फायदा BLA आणि TTP यांनी इतका जबर घेतला होता की त्या 2-3 दिवसामध्ये त्यांनी पाकिस्तानचं तळपट करून टाकलं लिटरली. आणि म्हणून भारतातल्या राष्ट्रभक्तांची इच्छा अशी होती की हे आणखीन एखाद दोन आठवडा भारताने करायला हवं होतं, ज्याचा उपयोग बलोच लिबरेशन आर्मीला तरी 100% झाला असताच असता. आता काय झालं, आपण talks नाही म्हणता येणार, पण आपण जो काही तात्पुरता विश्राम जो घेतला, सीजफायर पण नको म्हणायला आपण, पण आपण तात्पुरता विश्राम घेतला, त्याचा परिणाम असा झाला की पाकिस्ताननी त्यांचे जे काही 1-2 डिव्हिजन सैन्य होत्या जे त्यांनी तिकडनं इकडे आणलं होतं ते तर त्यांनी परत एकदा बलोच लिबरेशन बलोचिस्तान आणि KPKच्या कडे हलवलं. त्यामुळे आता पुन्हा एकदा बलोच मुक्तीच्यासाठीचे जे प्रयत्न आहेत ते आणखीन थोडेसे पुढे जाणार, KPKचं पण तसंच होणार. सो असं मग भारताने का केलं, कचखाऊपणा का केला असा प्रश्न विचारला जातो. पण इथे एक महत्वाचा मुद्दा येतो आणि इथेच ते what next, what's next हा जो प्रश्न आहे ना, की आता इथून पुढे काय होणार, त्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा ह्याच्यातच दडलेलं आहे की bharat या क्षणी असा का थांबला. तर त्याच्या मागचं उत्तर असं आहे मित्रांनो की जसं भारताच्या दृष्टीने पाकिस्तानची पिछाडी जितकी महत्वाची आहे, जशी बलोचिस्तान असेल आणि खैबर पख्तूनख्वा ही पाकिस्तानची पिछाडी झाली भारताच्या दृष्टीने, ती पाकिस्तानची पिछाडी जशी धगधगती आहे त्याच पद्धतीने पाकिस्तानच्या मदतीने, अमेरिकेच्या मदतीने, चीनच्या मदतीने, तुर्कीच्या मदतीने भारताची एक पिछाडी म्हणजेच बांगलादेश आणि आजूबाजूचा परिसर हा धगधगतोय. बांगलादेशला लागूनच असलेला, बांगलादेश, नेपाळ, भूटान ह्याच्यामध्ये असलेला जो सिलिगुरी कॉरिडॉर आहे, ज्याला चिकन नेक म्हटलं जातं, त्या चिकन नेकला ग्रेटर बांगलादेशमध्ये दाखवण्याचं एक म्हणजे मॅपमध्ये दाखवण्याचं ग्रेटर बांगलादेश म्हणून एक मॅप तयार केल्या या मोहम्मद युनुस आणि त्याच्या माणसांनी, आणि त्याला तुर्कीतल्या NGOचं सहकार्य मिळालं. आणि त्या मॅपमध्ये भारताचा पश्चिम बंगाल, भारताचा हा चिकन नेक, भारताचे 7ही राज्य नॉर्थ ईस्टची आणि भारताचा ओरिसा असा केवढा तरी मोठा प्रदेश हा ग्रेटर बांगलादेशचा भाग म्हणून दाखवला. आणि त्यात जे चिकन नेक आहे सिलिगुरी कॉरिडॉर, त्याला जास्त प्रायोरिटी दिलेली आहे. चीन असेल आणि भारताचे जे शत्रू असतील, टर्कीसारखे असतील, pakistan असेल, या सगळ्यांचं मुख्य लक्ष हे चिकन नेक आहे.
आणि भारताचा संबंध नॉर्थ ईस्ट पासून तोडण्यासाठी या चिकन नेकला दाबण्याचा, चिकन नेकला भारतापासून सेपरेट करण्याचा प्रयत्न या भारताच्या शत्रूंचा सततच चाललेला असतो. तर जेव्हा bharat pakistan यांच्यामध्ये युद्ध चालू आहे, Operation Sindoor सारखी स्थिती चालू आहे, त्याच वेळेला संधी साधून त्या चिकन नेकचं काहीतरी करायचं असा भारताच्या शत्रूंचा डाव होता. भारताने हे वेळीच ओळखलं. आणि मित्रांनो, आणखीनही अनेक काही काही गोष्टी चाललेल्या असतील बिहाइंड the scenes, ज्याची इन्फॉर्मेशन केवळ आणि केवळ bharat सरकारला असणार आहे. आणि त्यामुळेच केवळ भारताने स्वतःला आवरलं, नाहीतर पाकिस्तानचं काही खरं नव्हतं. भारताच्या अंतर्गत सुद्धा अनेक काही गोष्टी होण्याची शक्यता होती आणि अजूनही आहे. आता पुढे इथून पुढे काय होणार आहे, Operation Sindoor हे आता कुठल्या टप्प्यावर जाणार आहे, तर शक्यता अशी आहे की तात्पुरतं पश्चिम आघाडीच्या ऐवजी पूर्व आघाडीच्याकडे काहीतरी होण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. म्हणजे फक्तच चिकन नेकच्या संदर्भातला हा विषय नसून ओव्हरऑल बांगलादेशच्या संदर्भातला हा विषय आहे आणि त्याच्यामध्ये म्यानमारचा सुद्धा विषय आहे. याचं कारण म्यानमारमध्ये एक प्रकारची एक खिचडी निर्माण झालेली आहे. अनेक शक्ती म्यानमारमध्ये सध्या इन्व्हॉल्व्ड आहेत. तिथे मिलिटरी हुंटा जो आहे त्या मिलिटरी हुंटाच्या मागे रशिया आहे आणि म्यानमारच्या पॉलिटिक्समध्ये काही जे गट आहेत त्यात चीनचा हस्तक्षेप आहे, अमेरिकेचा हस्तक्षेप आहे. त्याच पद्धतीने बांगलादेशचाही जर विचार केला तर त्यात तिथंही pakistan, चीन आणि अमेरिका यांचा हस्तक्षेप वाढतो आहे. अमेरिकेला बऱ्याच वर्षांपासून बांगलादेशचं एक आयलंड हवं आहे, एक बेट हवा आहे, जिथे त्यांना त्यांचा नाविक तळ उभा करायचा आहे. तिथून त्यांना बंगालच्या उपसागरावरती लक्ष ठेवता येणार आहे, भारतावर लक्ष ठेवता येणार आहे आणि चीनवरती पण दबाव टाकता येणार आहे. आणि बांगलादेशचा जो केअरटेकर प्राईम मिनिस्टर जो आहे मोहम्मद युनुस, त्यांनी परस्पर अमेरिकेला आपण अशा पद्धतीचा नेव्हल बेस देणार आहोत, आयलंड देणार आहोत बांगलादेशचं, असं जाहीर करून टाकलं. आणि मग बांगलादेशचे ज्या मिलिटरीचे जे प्रमुख आहेत ते भडकले आणि त्यांनी मोहम्मद युनुसच्या सोबत एक मीटिंग केली आणि त्याचे कान उघडणी केली की तुम्ही आम्हाला न विचारता, आम्हाला विश्वासात न घेता असं परस्पर कसं काय डिक्लेअर करता, आणि त्यामुळे कुठल्याही फॉरेन कंट्रीला, कुठल्याही विदेशी शक्तीला आम्ही बांगलादेशमध्ये पाचारण करणार नाही, त्यांना पाय इथं रोवू देणार नाही, असं त्यांनी ठणकावून सांगितलं. तर आता इथून पुढच्या कालखंडात नेमकं काय होणार आहे बघायला लागेल. बांगलादेश म्हणजे भारतामध्ये जर एक चिकन नेक असेल सिलिगुरी कॉरिडॉरचा, तर आपले हेमंत बिस्वा शर्मा म्हणतात त्या पद्धतीने बांगलादेशमध्ये 2 चिकन नेक आहेत. तर येत्या काळामध्ये ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत बांगलादेशच्या या दोन चिकन नेक्सना काही खतरा निर्माण होणार आहे का? लक्ष ठेवायला लागणार आहे मित्रांनो, कारण बांगलादेश म्हणजे काही फार ग्रेट नाहीये. ज्या दिशेला pakistan चालला आहे त्याच दिशेला बांगलादेश पण चाललेला आहे. तिथंही दहशतवादी मोठ्या प्रमाणात आहेत आणि पाकिस्तानकडे लक्ष देता देता बांगलादेशकडे तरी आपलं लक्ष होत नाहीये ना, हेही तितकंच महत्वाचं आहे. आणि त्यामुळेच Operation Sindoor हे फक्त pakistan पुरतं मर्यादित नाही. मोदींनी जे खडे बोल पाकिस्तानला सुनावलेत ते सगळे खडे बोल तंतोतंत बांगलादेशला सुद्धा ॲप्लिकेबल आहेत. केवळ pakistan आणि बांगलादेशच नव्हे तर जगातल्या ज्या ज्या शक्ती दहशतवादाला खत पाणी घालतायत त्या सगळ्यांना सज्जड दम पंतप्रधान मोदींनी इनडायरेक्टली दिलेला आहे. त्यामुळे आता येऊ घातलेल्या कालखंडामध्ये भारतीय उपखंडामध्ये भारताचा जो प्रभाव आहे तो तुम्हाला वाढताना दिसेल. मी पुन्हा एकदा सांगेन, Operation Sindoor हे फक्त pakistan पुरतं नाही. त्यामुळे भारतीय उपखंडामध्ये नेमकं काय काय घडतंय आणि घडणार आहे याकडे लक्ष ठेवा. मी या व्हिडिओला इथेच थांबवतो, मला रजा द्या. आणखीन असेच धमाकेदार विषय घेऊन मी तुमच्यासोबत येईन, पुढचा व्हिडिओ घेऊन येईन. तोपर्यंत बघत राहा Trishool RDS. धन्यवाद. bharat माता की जय. वंदे मातरम.